नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण सध्या बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी वादळी प्रणाली सक्रिय झालेल्या आहेत. त्यामध्ये डीप डिप्रेशन हे बंगालच्या उपसागरामध्ये असून डिप्रेशन हे को अरबी समुद्रामध्ये आहे. हळूहळू आता तीव्रता वाढणार आहे बंगालच्या उपसागरातील प्रणालीची आणि त्याचं चक्रीवादळात देखील रूपांतर होणार आहे. त्यामुळे आज आपल्याला वातावरणीय बदल मोठे बघायला मिळतील. भारतीय हवामान खात्याने अरबी समुद्रातील डिप्रेशन हे थोडं अंतर्गत भागात सरकल्याचं दाखवलं आहे, तर बंगालच्या उपसागरातील डीप डिप्रेशन आता सायक्लॉनिक स्ट्रोममध्ये परावर्तित झालेलं आहे. मुंथा नावाचं चक्रीवादळ बंगालच्या उपसागरात तयार होत असल्याचं हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आलं आहे आणि विदर्भात त्याचा परिणाम होत असल्याचंही लक्षात येत आहे. मच्छलीपट्टणम या विशाखापट्टणमच्या दरम्यान असलेल्या काही भागावर याचा लँडफॉल होणार आहे आणि पुढे जवळपास गडचिरोली गोंदियाकडे ते सरकणार आहे. तेलंगणाचा काही भाग आणि आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगड आणि पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यामध्ये काळजी घेण्याची गरज आहे. अरबी समुद्रातील डिप्रेशन अतिशय विचित्र पद्धतीने मूव्ह करत आहे. आपण जर बघितलं तर सुरुवातीला ते कोकण किनारपट्टीकडे आले, त्यानंतर त्याने अरबी समुद्रामध्ये अंतर्गत जाऊन पुन्हा ते मागे फिरलेलं आहे आणि आता ते गुजरातकडे जाईल असा अंदाज आहे. त्यामुळे नागमोडी पद्धतीने त्याचा प्रवास होतोय.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
स्कायमेटने सत्तावीस तारखेला मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. अठ्ठावीस तारखेला महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होताना दाखवलं आहे, परंतु अरबी समुद्रातील सिस्टम थोडी गुजरातकडे तर बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही विशाखापट्टणमकडे सरकताना दाखवलेली आहे. काल जी सिस्टम बंगालच्या उपसागरातील ओरिसावर लँडफॉल दाखवलं जात होतं ते आता विशाखापट्टणमच्या दरम्यान लँडफॉल होताना स्कायमेट देखील दाखवत आहे. दरम्यान आपल्याला एकोणतीसलाही महाराष्ट्राच्या खास करून उत्तर कोकणात पावसाळी प्रभाव राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटचा अंदाज ओरिसा मार्गेच हे भूभागावर सरकेल असाच अंदाज आहे. आपण बघतो की छत्तीसगड, ओरिसा असा याचा प्रवास होईल.
यापूर्वी उरिसा, पश्चिम बंगाल आणि झारखंड असा याचा प्रवास होता. आता मात्र तो छत्तीसगड आणि पूर्व मध्य प्रदेशवर परिणाम करताना दिसतोय. एक तारखेला साधारण बिहारपर्यंत जाऊन हे पूर्व भारतातील इतर राज्यांवर परिणाम करेल. दरम्यान आपण असं बघतो की अरबी समुद्रातील सिस्टम कमजोर होईल आणि महाराष्ट्रातील पाऊस एक तारखेपासूनच उघडेल असं दाखवण्यात आलं आहे. आपण बघतो की या मॉडेलमध्ये दोन्ही सिस्टम कशा पद्धतीने प्रवास करतायत, त्या त्यांच्या रूटमध्ये काही बदल होतोय का, हे आपण जर बघितलं तर विदर्भाच्या पूर्व भागामध्ये थोडा बंगालच्या उपसागरातील मोन्था चक्रीवादळाचा परिणाम होईल असं दिसते. परंतु कोणतंही चक्रीवादळ भूभागावर येतं त्यानंतर त्याचा प्रभाव कमी होतो. शिवाय अरबी समुद्रातील सिस्टम देखील गुजरातवर प्रभावी ठरणार आहे. अरबी समुद्रातील सिस्टम देखील दीर्घकाळ अरबी समुद्रात सक्रिय राहण्याची शक्यता आहे. परंतु एकूण महाराष्ट्रावर या दोन्ही सिस्टमचा फार परिणाम होताना दिसत नाही आहे. परंतु एक स्थानिक वातावरण म्हणा किंवा किनारपट्टी भागातील प्रभाव, थोडा वाऱ्यांचा वेग याचा थोडा परिणाम महाराष्ट्रात जाणवेल, परंतु महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण ही नगण्य राहणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार बघितलं तर आज उत्तर महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिमी भागामध्ये आपल्याला खास करून पाऊस दिसणार आहे आणि याचा प्रभाव अगदी राजस्थानच्या पूर्व भागात, पश्चिम मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि अगदी राजस्थान, गुजरातच्या अनेक मोठ्या भागात मोठा पाऊस होणार आहे. मात्र महाराष्ट्रातील त्याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होतोय. अठ्ठावीस तारखेलाही उत्तर महाराष्ट्राच्या काही पश्चिमी भागात म्हणा किंवा कोकणाच्या काही भागामध्ये, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये हलकी पावसाळी परिस्थिती राहील, फार प्रभाव राहणार नाही. एकोणतीस तारखेला या मॉडेलने आपल्याला मोन्था चक्रीवादळामुळे मराठवाडा, विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र तयार होईल असा अंदाज दिला आहे. दोन्ही वादळी सिस्टम समोरासमोर येत असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं थोडं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे तीस तारखेला. एकतीसला या सिस्टम पुन्हा विरुद्ध जात असल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल. थोडं उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भात तुरळक पावसाळी परिस्थिती राहू शकते. एक तारखेला अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्रातील पाऊस उघडतोय. दोनला नव्याने किरकोळ पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये ढगाळ स्वरूपात आहे. तीन तारखेला दक्षिण मराठवाड्यात किरकोळ पावसाळी परिस्थिती असू शकते. चार तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती, सोलापूर दक्षिणला थोडं पावसाळी वातावरण दाखवण्यात येते.
पाच तारखेला मात्र अचानकपणे डब्ल्यू डीच्या समान एक वातावरण स्थानिक स्वरूपात तयार होत आहे. पूर्व राजस्थान, पश्चिम मध्य प्रदेश, उत्तर गुजरात या भागामध्ये आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर कायम आहे ढगाळ स्वरूपामध्ये. सहालाही विशेष पाऊस नाही महाराष्ट्रामध्ये, परंतु ढगाळ वातावरण आहे. सात तारखेला हे ढगाळ वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. आठ तारखेला हे वातावरण कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र एक लक्षात घ्या, हे दिसणारं ढगाळ वातावरण जरी असलं तरी काही विभागात हे पाऊस देणार आहे. मात्र मी दिलेल्या अंदाजानुसार एक तारखेपासून कमी होत असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीकामांचं नियोजन करण्यास हरकत नाही. फक्त काढलेला माल भिजणार नाही याची काळजी घ्या. पेरणीसाठी ज्या ठिकाणी उघडीप मिळेल त्या ठिकाणी पेरणीसुद्धा आपण करू शकतो. नऊ तारखेला केवळ दक्षिण कोपऱ्यामध्ये, दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्राच्या थोडं वातावरण आहे. दहा तारखेला तसं महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण संपलं आहे असं म्हणायला हरकत नाही. एकतीस तारखेपर्यंत विदर्भ, मराठवाडा, उत्तर भाग आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रात काही भागात पाऊस राहील, म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. मात्र आपण एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत पुढचे जे दहा दिवस आहेत त्याचा अंदाज घेतला तर सोलापूर, सांगली दक्षिण आणि सिंधुदुर्गमध्ये थोडं पावसाळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती राहणार आहे. मराठवाड्यात थोडा तुरळक पाऊस होत राहणार आहे, पश्चिम विदर्भात तुरळक पाऊस होत राहणार आहे. बाकी महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव फार नाही आहे, परंतु स्थानिक वातावरण आहे. आणि याचं मुख्य कारण अरबी समुद्रात जी काही वादळी प्रणाली आहे ती खूप काळ अस्तित्वात राहणार आहे आणि तिचा प्रभाव अगदी गुजरात, राजस्थानपर्यंत पोहोचणार असल्यामुळे या प्रणालीचा अंश दीर्घकाळ राहिल्यामुळे ही पावसाळी परिस्थिती निर्माण होते. आज देखील उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पश्चिम अहिल्यानगर, सोलापूर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, ठाणे या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज कायम आहे. अठ्ठावीस तारखेला देखील कोकण किनारपट्टीसहित पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे आणि थोडा चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, वाशिम, हिंगोली, अकोला या भागातही पावसाचं प्रमाण अठ्ठावीसला वाढू शकतं.
अरबी समुद्रातील सिस्टम अंतर्गत भागात असल्यामुळे तिचा कोकण किनारपट्टीला थोडासा प्रभाव आहे, बाकी त्याचा प्रभाव महाराष्ट्राचा कमी झाला आहे. परंतु मोंथा चक्रीवादळाचा प्रभावामुळे अगदी जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोलीपर्यंत पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. या वादळाचा ट्रॅक हा गडचिरोलीहून असल्यामुळे चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया या भागात देखील मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्यामुळं या ट्रॅकमध्ये ई सी एम डब्ल्यू मॉडेलने तरी काही बदल दाखवलेला नाही आहे. त्यामुळं पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी होऊ शकते. त्या दृष्टीने एकोणतीस तीस तारखेला काळजी घेण्याची गरज आहे. ही सिस्टम जशी पूर्वेला निघून जाईल तसं अरबी समुद्रातील सिस्टम गुजरातकडे सरकणार आहे. परंतु एकतीस तारखेला तसं महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही. एक तारखेलाही मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे. दोन तारखेला किरकोळ पावसाळी परिस्थिती उत्तर महाराष्ट्र विदर्भात आहे. मराठवाड्यात स्थानिक वातावरणाची शक्यता तीन तारखेला आहे किरकोळ स्वरूपात. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण किंवा महाराष्ट्रामध्ये चार तारखेला देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव आहे. पाच तारखेलाही महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज आहे. सहा तारखेलाही स्थानिक वातावरणाची शक्यता कायम आहे, परंतु फार प्रभाव नाही. स्थानिक वातावरण सात तारखेला देखील आहे. आठ तारखेला याचा प्रभाव खूप कमी होतोय, किरकोळ ढगाळ परिस्थिती. नऊलाही किरकोळ ढगाळ परिस्थिती. दहा तारखेला मात्र पूर्ण प्रभाव संपतोय. याचाच अर्थ असा होतो की महाराष्ट्रातील पाऊस एकतीस तारखेनंतर उघडतोय, परंतु हलक्या शिडकाव्याच्या स्वरूपामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. या पलीकडे एकतीस तारखेनंतर पावसाचं वातावरण नाही, मेघगर्जना होणार नाही, किरकोळ पावसाळी परिस्थिती असेल.